नमस्कार, आपण पाहताय Sangli News. खासदार संजय काकांवर महत्त्वाची जबाबदारी सोपवली. नुकत्याच झालेल्या सांगली लोकसभेसाठी भाजपने पुन्हा एकदा काकांना संधी दिली होती. बऱ्याच नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. तरी पण काकांचे पक्षातील स्थान आणि वरिष्ठ नेत्यांशी असणारा संपर्क यामुळे त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली. नुकतेच 7 तारखेला त्याचे मतदान पार पडले. त्याचा परिणाम 4 जूनला समजणार आहे. परंतु आता काकांना दुसरी एक महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. भाजपाने अहमदनगर लोकसभा निवडणुकीत त्यांना अहमदनगर शहर विधानसभा निवडणूक निरीक्षक म्हणून त्यांची नियुक्ती केली आहे. त्यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत काकांना निवडणूक निरीक्षक म्हणून जाहीर करण्यात आले. त्याचवेळी काकांनी तेथील बूथ कमिट्यांची बैठक घेऊन आपण काय काय कामे केली त्याची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय केले पाहिजे आणि ही निवडणूक कशा पद्धतीने हाताळावी याबद्दल मार्गदर्शन केले. पहिल्यांदाच इतक्या महत्त्वाच्या आणि पक्षाला गरज असणाऱ्या ठिकाणी काकांना संधी देऊन भाजपने काकांच्या कामाची पोचपावती दिली आहे. कारण संजय काकांना राजकारणातले डावपेच कसे खेळावेत आणि विजय कसा प्राप्त करावा याची जबरदस्त माहिती आणि योजना त्यांच्याकडे आहेत. खासदार संजय काका पाटील त्यांना कितीही विरोध केला तरी त्यांच्या राजकारणाची पद्धत निराळी आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पुढे घेऊन जाण्याची त्यांची भूमिका आहे, तीच काही जणांना न पटल्याने त्यांना विरोध करण्यात आला, पण तो अयशस्वी ठरला. याच कामाच्या आणि कार्याच्या जोरावर त्यांना पुन्हा एकदा महत्त्वाच्या ठिकाणी महत्त्वाची जबाबदारी देऊन भाजप पक्ष नेतृत्वाने त्यांचे महत्त्व दाखवून दिले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वच नेत्यांनी संजय काकांना विरोध करण्यापेक्षा त्यांच्या कामाची आणि कार्याची प्रेरणा घेऊन तसे कार्य करावे असे तमाम काकांचे आणि भाजपाचे कार्यकर्ते चर्चा करताना दिसून येत होते. Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.